साधूचे वेश धारण करून ज्येष्ठ नागरिकाची फसवणूक करणाऱ्या तीन आरोपींना मानपाडा पोलिसांनी अटक करून तुरुंगात पाठवले आहे. वाहनाच्या नोंदणी क्रमांकाच्या आधारे पोलिसांनी आरोपीपर्यंत पोहोच घेतली आणि चोरी केलेली संपत्तीही हस्तगत केली. ही घटना सोळा एप्रिल रोजी घडली. खोनी पलावा येथील वेटलँड पार्क सोसायटीमध्ये राहणारे माधव दिवाकर जोशी हे भाजी घेऊन घरी परतत असताना एका पांढऱ्या रंगाच्या कारमधून आलेल्या तीन तरुणांनी त्यांना अडवले. त्यापैकी एकाने साधूचा वेश परिधान केला होता. बोलण्यातून त्यांनी माधव जोशी यांना विश्वासात घेतले आणि त्यांच्या गळ्यातील सोन्याची साखळी आणि बोटातील अंगठी उतरवून घेतली आणि तिथून फरार झाले. घटनेनंतर माधव जोशी यांना फसवणुकीची जाणीव झाल्यानंतर त्यांनी तत्काळ मानपाडा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. पोलिसांनी तत्काळ कारवाई करत वाहनाच्या नोंदणीच्या क्रमांकाच्या आधारे आरोपींचा शोध घेतला आणि राहुल भाटी उर्फ मदारी, आशिष दिलीपनाथ मदारी आणि लखन आबा निकम या तिघांना गुजरात आणि पुणे येथून अटक केली. मानपाडा पोलिसांनी आरोपींच्या ताब्यातून सोन्याची साखळी आणि अंगठी तसेच फसवणुकीसाठी वापरलेली पांढरी कार जप्त केली आहे. पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करत असून या आरोपींच्या इतर फसवणुकीच्या गुन्ह्यांचा देखील तपास सुरू आहे.